सध्या वजन ही फारच कॉमन समस्या आहे. त्याला अर्थात बरीच कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली बैठी जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या सवयी यामुळे सगळ्या वयोगटांमध्ये सध्या वजन वाढीची समस्या दिसते आणि त्यामुळे नंतर वेगवेगळ्या आजारांना निमंत्रणही मिळतं. ही सगळी कारणं आपण वेगवेगळ्या वेळी आपल्या चॅनलवर पाहिलेली आहेतच. आज आपण पाहणार आहोत एकवीस दिवसांचा असा एक प्रयोग ज्यामुळे नक्की वजन, कोलेस्ट्रॉल, शुगर कमी व्हायला मदत होते. आपला आजचा प्रयोग कोणासाठी आहे तर पहिलं ज्यांना वजन कमी करायचं आहे, दुसरं ज्यांचं वजन नियंत्रणात आहे पण फक्त पोटाचा घेर वाढलेला आहे, तिसरं ज्यांचं वजन वाढण्याची शक्यता आहे म्हणजे चाळीस पंचेचाळीस नंतरचे सगळे स्त्री पुरुष, आणि चौथं ज्यांना शरीरातलं फॅट्स किंवा मेद कमी करून मसल्स बिल्ड करायचे आहेत असे खेळाडू, ॲथलेट्स, कोणीही स्वस्थ राहण्याची इच्छा करणारी व्यक्ती, या सगळ्यांसाठी हा एकवीस दिवसाचा आपला आजचा प्लॅन आहे. या एकवीस दिवसांच्या प्लॅनची काही वैशिष्ट्ये. पहिलं म्हणजे हा खूप सोपा आहे. दुसरं, तुमचं वजन जास्त असो प्रमाणात असो तुम्ही हा प्रयोग अवश्य करा, त्यामुळे तुमच्या आरोग्याला इतर अनेक फायदे मिळतील. तिसरं, तुम्हाला शुगर, कोलेस्ट्रॉल, बीपी अशा समस्या असतील तर त्यामध्ये या प्रयोगाचा फायदा होतो. चौथं, यामध्ये कुठलीही औषधं किंवा कुठले महागडे उपचार नाहीत. स्वस्त आणि सोपा असा हा प्रयोग एकवीस दिवस मात्र सलग करायचा आहे. चला वळूया आपल्या विषयाकडे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गेल्या बावीस तेवीस वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये अनेकदा वजन कमी करण्यासाठी माझ्याकडे पेशंट येतात. जर स्वयंशिस्त आणि चिकाटीनं प्रयत्न केले तर वाढलेलं वजन कमी होतच, हा माझा इतक्या वर्षांचा अनुभव आहे. अर्थात त्यासाठी बऱ्याच जणांना औषधं, पंचकर्म याची जोड लागतेच, पण जर इतर काही आजार नसतील तर आपल्या आजच्या प्रयोगाचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार, कारण आयुर्वेदाचं शास्त्रीय ज्ञान या चॅनलद्वारे प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश माझ्या मनात आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट, अगदी प्रत्येक वाक्य शास्त्रावर किंवा संशोधनावर आधारितच असतं. आजच्या आपल्या एकवीस दिवसाच्या प्रयोगात तुम्हाला मी चार घटक सांगणार आहे जे तुम्हाला रोज एकवीस दिवस घ्यायचे आहेत. पहिलं आहे दालचिनी. दालचिनी आपला एक प्रसिद्ध मसाल्याचा प्रकार आहे. आयुर्वेदानुसार ही दालचिनी सुगंधी आहे, उष्ण आणि दीपन पाचन म्हणजे मेटाबॉलिक रेट वाढवणारी, पचनाची प्रक्रिया उत्तम करणारी आहे. यामध्ये जे कार्यकारी तेल किंवा तत्व आहे त्यामुळे जंतुघ्न असा परिणाम होतो. पचन संस्थेमधला आमदोष किंवा सेल्समधले जे टॉक्झिन्स आहेत त्यांची शुद्धी करण्यासाठी यातलं जे कार्यकारी तेल आहे ते फार उपयुक्त सिद्ध झालेलं आहे.
शरीरात जेव्हा फॅट जमा होतात, चरबी जमा होते किंवा शरीरातल्या रक्तवाहिन्यांमध्ये कोलेस्ट्रॉल जमा होतं, रक्तातली साखर वाढते, या सगळ्याचा अर्थ काय असतो तर काहीतरी अपाचित असा भाग शरीरातून बाहेर टाकला जात नाही, त्याचं पचन होत नाही, म्हणून तो शरीरात कुठे ना कुठे वेगवेगळ्या रूपात जमा होत असतो. याचाच अर्थ ट्रान्सफॉर्मेशनची प्रक्रिया ती बिघडलेली आहे. आयुर्वेदानुसार अग्नी म्हणजेच ट्रान्सफॉर्मेशनची प्रक्रिया, ज्यामुळे कुठल्याही पदार्थाचं रूपांतर योग्य अशा शरीर घटकांमध्ये होतं. मग हा अग्नी सुधारण्यासाठीची औषधं कशी असायला हवीत तर अग्निदीपन, पाचन करणारी. आपले सगळे भारतीय मसाले याच कॅटेगरीत येतात. म्हणून आपल्या एकवीस दिवसांच्या या प्रयोगात आपण दालचिनीचा अंतर्भाव केलेला आहे. आपण एक काढा पाहणार आहोत जो अग्निदीपन आहे, त्याचबरोबर ज्यामुळे मेद मेद किंवा फॅट्स वितळण्याची प्रक्रिया सुरू होते. या काढ्यासाठी रोज रात्री दालचिनीचा साधारण एक ते दीड इंचाचा तुकडा थोडा ठेचून दोन कप पाण्यात भिजवून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी उकळून निम्म म्हणजे एक कप उरवायचंय आणि गरम असताना हा एक कप काढा तुम्ही उपाशीपोटी घ्यायचा आहे. आपला दुसरा घटक आहे मूग. दिवसभरात एकदा तरी मूग, मुगाचं सूप किंवा मुगाची डाळ, तीही हिरवी म्हणजे सालासहित असलेली, यांचा समावेश आपल्या एकवीस दिवसांच्या प्रयोगात करायचा आहे. मुद्गो वृक्षो लघुर्ग्राही कफपित्त हरो हिमहा स्वादु अल्प अनिलो नेत्र्यो असं मुगाचं वर्णन आहे. म्हणजे मूग हे कडधान्य गुणानं लघु आहे, पचायला हलकं आहे आणि वृक्ष म्हणजे शरीरात कोरडेपणा निर्माण करणार आहे, त्यामुळे कफ, पित्त आणि मेद यांचा नाश होतो. बरेच डायटिशियन किंवा तज्ज्ञ मोडवलेले मूग सकाळी, दुपारी आणि कच्चे चावून खाण्याचा सल्ला देतात. त्यामुळे वजन कमी होतं बरं का, पण त्याचा एक दुष्परिणाम म्हणजे मूग वृक्ष आहेत, मोड आल्यानंतर मूग पचायला जड होतात, त्यामुळे कच्चे मूग खाल्ले तर शरीरात कोरडेपणा तयार होतो, गॅसेस होतात किंवा एक प्रकारचा जडपणा येतो. म्हणून मुगाचा समावेश तर आपल्याला आहारात करायचाच आहे, पण तो शिजवून किंवा वाफवूनच. त्यासाठी रात्री मूग स्वच्छ धुवून भिजवावे, दुसऱ्या दिवशी थोडे शिजवून त्याला तूप, हिंग, जिरे, कढीपत्ता अशा पाचक मसाल्यांची फोडणी द्यावी. ही उसळ तुम्ही जेवताना घेऊ शकता किंवा सकाळी नाश्ता करत असाल तर त्यामध्ये ही उसळ आणि त्याबरोबर काकडी, टोमॅटो, कांदा अशा काही भाज्या वरून टाकून तुम्ही ही डिश खाऊ शकता. दुसरा प्रकार म्हणजे संध्याकाळी तुम्ही मुगाचं सूप घेऊ शकता. या सूपसाठी मूग हे डाळीसारखं घोटून घ्यायचे, त्यामध्ये तुपाची फोडणी द्यायची. फोडणीत तुम्ही आवडीनुसार लसूण, जिरं, कढीपत्ता घालू शकता. या सूपमध्ये थोडी सुंठ पावडरही अवश्य घाला, यामुळे सूप पचायला हलकं होतं, त्याचबरोबर जी वाढलेली चरबी आहे, फॅट्स आहेत, ते खूप स्पीडनं कमी व्हायला मदत होते.
आणि तिसरा मुगाचा प्रकार जो अगदी सोपा आहे, ज्याला फार वेळ लागत नाही, असाही तुम्हाला सांगते. त्यासाठी आधी मूग धुवून नंतर सुकवायचे. सुकल्यानंतर कढईत थोडे कोरडेच गरम करायचे. भाजल्यामुळे कुठलंही धान्य पचायला हलकं होतं, हा आपला आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. आता मी हा नेहमी सांगितल्यामुळे तुम्हाला माहिती झालेलाच असेल. तर हे भाजलेले मूग नंतर दळून आणायचे आणि हे पीठ तुम्ही वेगवेगळ्या प्रकारांनी वापरू शकता. जसं या पिठाचं धिरडं किंवा थालपीठामध्ये, कधीतरी भाकरीमध्ये थोडं मिक्स करून अशा वेगवेगळ्या प्रकारांनी मुगाच्या पिठाचा समावेश तुम्ही वजन कमी करण्यासाठी करू शकता. त्यामुळे चवीत बदल होईल, पोषण मिळेल आणि वजनही कमी होईल. <clears throat> आता आपला तिसरा आहार घटक म्हणजे ताजं ताक. मेद जास्त असताना ताक हे अतिशय उत्तम पेय आहे. याला आपण अगदी आयडियल फॅट कटर म्हणू शकतो. ताक पचायला खूप हलकं आहे, अग्निदीपन करणारं म्हणजेच काय आधुनिक भाषेत मेटाबॉलिक रेट वाढवणार आहे. याशिवाय वातनाशक आहे, पाचक आहे. या सगळ्याच गुणांमुळे मेदाचं पाचन करून शरीराला हलकेपणा आणण्याचं काम ताकामुळे होतं. यामुळे फॅट बर्न व्हायला खूप मदत होते. वजन कमी करण्यासाठी आपल्या प्रयोगामध्ये तुम्ही रोज दुपारी ताक घ्यायचंय. हे ताक कसं बनवायचं? त्यासाठी थोडं कोमट दूध आणि त्याला विरजण लावून रात्री दही बनवायचं. दुसऱ्या दिवशी या दह्यामध्ये चतुर्थांश पाणी घालायचं. जर गाईच्या दुधाचं दही असेल तर एक वाटी दह्यात पाव वाटी पाणी घालावं. पण तुम्ही म्हशीचं दूध वापरणार असाल तर या दह्यामध्ये जवळजवळ समप्रमाणात म्हणजे एक वाटीला एक वाटी इतकं पाणी घाला. यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड घालावी, सेंधव मीठ आणि पुदिना, कोथिंबीर, तुळशीची पानं असे काही तुम्ही घालू शकता. यामुळे ताकाला खूप छान फ्लेवर येतो आणि जे ताकाचे गुण आहेत अग्निदीपन, पाचन या गुणांमध्ये आणखी वृद्धी होते. ताकाचा एक महत्वाचा गुण आहे तृप्तिकर, म्हणजे यामुळे पोट भरल्याची भावना निर्माण होते, बराच वेळ भूक लागत नाही. त्यामुळे वजन कमी करताना एक महत्वाचा जो अडथळा असतो ना की सारखंच खावंसं वाटतं आणि मग त्यामुळे वजन वाढतं, या ज्या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी ताक फार उपयुक्त आहे. आता आपला चौथा आहार घटक आहे फुटाणे. फुटाण्यामुळे काय होतं तर मसल्स किंवा आपले स्नायू स्ट्रॉंग होतात आणि मेद म्हणजे अनावश्यक चरबी आहे किंवा फॅट्स आहेत ते कमी होतात. त्यामुळे एक प्रकारचं टोनिंग होतं आणि शरीराला सुडौलपणा येतो. त्यामुळे वजन कमी किंवा जास्त कसंही असलं तरी शरीरातील अनावश्यक चरबी किंवा फॅट्स कमी करण्यासाठी फुटाण्यांचा खूप फायदा होतो. वजन जास्त असलं की खूप भूक लागते, सारखं खाल्लं की वजन वाढतं. हेच दुष्टचक्र मोडण्यासाठी तुमचं वजन जास्त असेल, तुम्हाला सारखी भूक लागत असेल, सारखे क्रेविंग्स होत असतील, जंक फूड खावंसं वाटत असेल तर तुमच्या दोन जेवणाच्या मध्ये खाण्यासाठी आयडियल फूड आहे ते म्हणजे फुटाणे. यामुळे पोट बराच वेळ भरलेलं राहतं. साधारण एक मूठभर फुटाणे चावून खाल्ले तर त्यामध्ये स्निग्धांश म्हणजे तेलाचा अंश तर नाहीच, त्यामुळे वजन वाढत नाही, पण फायबर्स भरपूर असल्यामुळे पोट भरल्याची भावना निर्माण होते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी हे अतिशय उत्तम.
याशिवाय फुटाणे वृक्ष आहेत, त्यामुळे कफ आणि मेद कमी करतात. आणखी काय फायदा आहे फुटाण्यांचा? तर यामध्ये भरपूर प्रोटीन्स आहेत, manganese, folate, copper, calcium, phosphorus अशी खूप मिनरल्स आहेत. त्यामुळे वजन कमी होताना थकवा देखील येत नाही. म्हणून रोज दोन जेवणांच्या मध्ये तुम्ही एक वाटी फुटाणे चावून खाऊ शकता. फुटाण्यांच्या अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ आलेलाच आहे, हाही नक्की पहा. आपले हे जे चार आहार घटक आहेत म्हणजे दालचिनीचा काढा, मूग, ताक आणि फुटाणे हे कोणीही आपल्या आहारात सहजपणे समाविष्ट करू शकतो. याशिवाय आणखी काय करू शकतो आपण तर मल्टीग्रेन आटा, ज्यांना शक्य आहे त्यांनी हा अवश्य बनवावा. वजन कमी करण्यासाठी याचा फार छान उपयोग होतो. आपण मल्टीग्रेन आटा नावाचा एक व्हिडिओ यापूर्वीच बनवलेला आहे. या आट्यामध्ये राजगिरा आहे, ज्वारी आहे, नाचणी आहे. हे कॉम्बिनेशनच फार हलकं आहे पचायला, वृक्ष आहे, मेद कमी करणार आहे. या धान्यांचे योग्य प्रमाण, त्याची प्रक्रिया याच्या माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. हा मल्टीग्रेन आटा तुम्ही जेवताना कुठल्या ना कुठल्या प्रकारे वापरू शकता, जसं भाकरी, थालपीठ, त्याचं धिरडं, डोसा. यामुळे वजन कमी करण्याची जी प्रक्रिया आहे त्याला स्पीड मिळतो. तर आपले जे चार महत्वाचे आहार घटक आहेत जे तुम्हाला रोज तुमच्या आहारात घ्यायचे आहेत, किती दिवस तर किमान एकवीस दिवस. आणि याबरोबर दोन महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे रोज व्यायाम करणे आणि दुसरी म्हणजे संध्याकाळचं जेवण शक्य तितकं लवकर करणे. आता वजन कमी करायचं असेल तर व्यायामाला पर्यायच नाही, हे सगळ्यांना माहित असलेलं तथ्य आहे. आयुर्वेदात म्हटलंय, लाघवम कर्म सामर्थ्यम दीप्तोग्निर्मेदसक्षयः विभक्त घनगात्रत्वम व्यायामात उपजायते. म्हणजे काय काय होतं व्यायामामुळे तर हलकेपणा येतो, मेदाचा क्षय होतो म्हणजे चरबी किंवा वाढलेलं वजन कमी होतं, आणि विभक्त घनगात्र म्हणजे काय तर सगळे मसल्स किंवा स्नायू आहेत ते वेगवेगळे उठून दिसतात, शरीराला सुडोलपणा येतो. म्हणून एकवीस दिवस आपण आहारात जे चार बदल करणार आहोत त्याबरोबर किमान अर्धा ते पाऊण तास योग्य असा व्यायाम करायलाच हवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवण आणि झोपेत किमान तीन तास अंतर हवं, हे तर तुम्हालाही माहिती आहे. पण संध्याकाळी सात नंतर पचनशक्ती मंदावते, त्याचबरोबर शरीरातल्या हार्मोन्सच्या लेव्हलमध्ये बदल होतो, त्यामुळे तुम्ही जे काही खाता त्याचं रूपांतर फॅट्समध्ये होत राहतं. रात्री उशिरा जेवण केल्यामुळे मेद धातू जो आहे तो अपचित राहतो, दूषित होतो आणि ठिकठिकाणी चरबी साचायला लागते, ज्यामुळे पोट सुटतं, वजन वाढतं, शरीर बेडौल होतं. अगदी जेवणातले पदार्थ जे आहेत तेच ठेवले आणि जेवणाची वेळ बदलली म्हणजे संध्याकाळ पूर्वी तुम्ही जेवायला लागलात तर त्यामुळे काय परिणाम होतो यावर खूप संशोधनं झाली आहेत. आणि असं आढळलंय की अगदी तेच पदार्थ खाल्ले आणि लवकर जेवण केलं तर वजन वाढायला मदत होते. म्हणून सूर्यास्तापूर्वी जेवायलाच हवं. तुमच्या कामामुळे तुम्हाला अगदीच शक्य नसेल तर फार फार संध्याकाळी सातच्या आसपास तुमचं संध्याकाळचं जेवण म्हणजे डिनर व्हायला हवं. आणि अर्थात त्यानंतर काहीही खायचं नाही बरं का, नाहीतर डिनर झाल्यानंतर पुन्हा मिल्कशेक, मिठाई, रात्री भूक लागली म्हणून आणखी काहीतरी नमकीन असं काही ना काही खात राहणं याचा तर काहीच उपयोग नाही.
आणि संध्याकाळच्या जेवणाची वेळ तुम्ही एकवीस दिवस बदलून तर पहा. त्यामुळे आपोआपच दुपारचं जेवणही योग्य वेळी व्हायला लागतं, शरीरातला मेटाबॉलिझमला चालना मिळते, हलकेपणा येतो, झोप चांगली येते, असे याचे इतरही असंख्य फायदे होतात. तर मंडळी, आपण आत्ता पाहिलेले चार जे घटक आहेत ते पदार्थ आहारात एकवीस दिवस नियमानं घ्या, व्यायाम करा, संध्याकाळचं जेवण लवकर घ्या. त्याचबरोबर काय खायचं नाही हे तर तुम्हाला माहिती आहेच. जास्त तेल नको, साखर नको, विकतचे पदार्थ किंवा जंक फूड अजिबात नको, मांसाहार, बेकरीचे पदार्थ हे सगळं या एकवीस दिवसात वर्ज्य करायचंच आहे. वजन कमी करण्यासाठी तुम्ही हे ट्वेंटी वन डेज चॅलेंज घेणार असाल तर कमेंट्समध्ये आत्ताच तुमचं नाव आणि गाव नक्की लिहा आणि तुम्हाला झालेला उपयोग आम्हाला कळवायला विसरू नका बरं का. त्यासाठी तुम्ही पुन्हा एकवीस दिवसांनी या व्हिडिओवर कमेंट करू शकता किंवा हा आहे आमचा व्हॉट्सअपचा नंबर, तो नक्की नोट करा आणि एकवीस दिवस झाल्यानंतर या नंबरवर मला तुमचे रिझल्ट नक्की कळवा. अर्थात मंडळी, फक्त एकवीस दिवस हा प्रयोग करून थांबायचं नाहीये बरं का. या एकवीस दिवसात तुमचं दोन तीन किलो किंवा कोणाचं अगदी एखाद किलो जरी वजन कमी झालं तरी ही या प्रवासाची सुरुवात आहे. हा रस्ता आपल्याला फिटनेसकडे घेऊन जातो हे नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे हा तात्पुरता प्रयोग न राहता यामधून आपल्या सवयींमध्ये बदल व्हावा, आपली जीवनशैली अधिक चांगली व्हावी हा या प्रयोगाचा मुख्य हेतू आहे. वजन कमी करण्याच्या आणि स्वस्थ होण्याच्या तुमच्या प्रवासात तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा आणि या तुमच्या प्रवासात आम्ही नेहमीच आहोत तुमच्या बरोबर. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.